बदलापूरच्या सावरकर उड्डाणपुलाखालील अंधार, दुर्गंधी आणि गलिच्छपणाचं रूपांतर आता एका नव्या ओळखीमध्ये. हे ठिकाण आज शहराचं नवीन आकर्षण बनलंय. प्रभाग चौदा बोचे अधिकृत उमेदवार संभाजी ज्ञानोबा शिंदे आणि शहर उपाध्यक्ष उर्मिला संभाजी शिंदे यांच्या पुढाकारातून नगरपालिका प्रशासनानं या परिसराची पूर्ण कायापालट केली आहे. कचऱ्याच्या ढिगाळ्यांऐवजी आता इथे उभं आहे सुंदर वर्टिकल गार्डन. झोन वाईज तयार केलेली जागा, विज्ञान आधारित माहिती देणारे कोपरे आणि पुलाखालून झळकणाऱ्या आकर्षक लाइटिंगचा मनमोहक नजारा. निसर्गाच्या सानिध्यातून प्रवास करण्याचा अनुभव अगदी शहराच्या मध्यभागी, अशी ही नव्या बदलापूरची नवी ओळख.
स्वच्छ बदलापूर आणि सुंदर बदलापूर या संकल्पनेच्या माध्यमातून अजून एक मानाचा शिरबिंदू आज आपल्यासमोर या ठिकाणी आम्ही सादर करतोय. आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे आहोत तो कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर उड्डाण पूल आहे. या ठिकाणी एक रस्ता स्टेशनला जातो, एक रस्ता कात्रपला जातो आणि या पुलाच्या खाली आपण उभे आहोत. त्या ठिकाणी या उड्डाण पुलाचं सुशोभीकरण करून आपण पर्यावरण पूरक अशी व्हर्टिकल गार्डन या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. या पुलाच्या वरती आपण सिलिंगमध्ये लाईट्स त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. या पुलामधनं खालनं जाताना आपण एक सुशोभित परिसरातनं जातोय अशी भावना त्या ठिकाणी त्यामागची आहे. या पुलाखालच्या सगळ्या परिसराचा वापर नागरिकांसाठी कर-, करावा आणि सु-, या ठिकाणी सुंदर असं वाटावं, सुंदर वातावरण वाटावं यासाठी या व्हर्टिकल गार्डनची निर्मिती आम्ही कुळगाव बदलापूर शहरामध्ये या उड्डाणपुलाखाली नगरपालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. हा परिसर पूर्वी अतिशय गलिच्छ असा हा परिसर होता. या ठिकाणी अनेक, अ, उपद्रवी मूल्य या ठिकाणी बसायचे आणि त्याच्यामुळे नागरिकांनाही त्रास होत होता. या सगळ्या त्रासातून आम्ही या ठिकाणी मुक-, नागरिकांची मुक्तता करून हा परिसर सुशोभीकरण करून सुशोभित असा हा परिसर केलेला आहे आणि या परिसराचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी या सगळ्या गाळ्यांमध्ये वेगवेगळे झोन्स आम्ही तयार करून विज्ञान कट्टा, ग्रंथालय कट्टा, कवी कुसुमाग्रज साहित्य नगरी असे वेगवेगळे, अ, स्पॅन या, या ठिकाणी आम्ही तयार केलेले आहेत आणि कुळगाव बदलापूर शहरातील नागरिक जास्तीत जास्त त्याचा उपयोग करून घेत आहेत. आत्ताच या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन केलं, वीस दिवस त्या ठिकाणी ते ग्रंथ प्रदर्शन चाललं. अतिशय चांगला प्रतिसाद या ग्रंथ प्रदर्शनाला त्या ठिकाणी मिळाला. याबद्दल आम्हाला कुळगाव बदलापूर शहरातील नागरिकांचा सार्थ अभिमान आहे. सुसंस्कृत आणि सुशिक्षित असं हे शहर आहे आणि या शहरातील नागरिकांना सुंदर अशा सुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहत आहोत. यासाठी आम्हाला नागरिकांचं चांगलं सहकार्य मिळत आहे, एवढीच भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी सौ उर्मिला संभाजी शिंदे, नगरसेवक संभाजी शिंदे यांची धर्मपत्नी. आपण या परिसरामध्ये उभा आहोत. हा प्रभाग क्रमांक तीस मध्ये येणारा हा उड्डाणपूल आहे. इथून जाताना येताना महिलांना त्रास व्हायचा, लहान मुलांना त्रास व्हायचा, ब-, ट्रॅफिकची भयंकर समस्या या प्र- परिसरामध्ये होती. आता आपण इथे जे उभे आहे हा परिसर अ, महाराष्ट्र सरकारच्या उड्डाणपुलाच्या खालील अ, जे प- परिसर असतो, जो खालचा गाळे असतात, ते सुशोभीकरणाच्या अंतर्गत हे केलेलं आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या इतर प्रभागामध्ये पण आम्हाला असाच कायापालट करायचा आहे. प्रत्येक प्रभागामध्ये त्यांच्या एरियातील चौकांचं, गार्डनचं, परिसरातील इतर ठि वेगवेगळ्या ठिकाणांचं आम्हाला कायापालट करायचा आहे, असा आमचा मानस आहे. त्यासाठी आम्हाला न नागरिकांचे सहकार्य हवे आहे. धन्यवाद.